हॅलो, कशा आहात मित्रमैत्रिणींनो? मी चंद्रकला. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मग कालच्या भागामध्ये आपण जो टेबल क्लॉथ म्हणा किंवा मग ताटावरचा रुमाल बनवला होता, तर शेवटी त्याची चॉकलेटी कलरचे आपण दोन राऊंड घेतले होते. आता त्याच्यावरती आपण लेस टाईप विण टाकत आहोत. तर मग बघा, दोन दोन खांब टाकून घ्यायचे. दोन खांबानंतर त्यात दोन साखळ्या घ्यायच्या आणि दोन साखळ्यांच्या मध्ये परत दोन खांब टाकायचे. हे एकाच खांबामधनं करायचं. परत दोन दोन साखळी घ्यायची, तीन खांबमध्ये सोडायचे जे आधीचे बनवलेले आणि त्याच्यामध्ये दोन खांब टाकायचे, दोन साखळ्या घ्यायच्या, परत त्याच खांबामध्ये दोन खांब टाकायचे. अशा प्रकारे हा राऊंड आपण पूर्ण करू. बघा, अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करत चालायचा, म्हणजे शेवटी लेससारखं दिसतं. आणि याच्यावरती आपण अजून एक राऊंड टाकणार आहोत. अशा प्रकारे हा रुमाल आपण टेबल क्लॉथ म्हणूनही वापरला तरी चालेल. दोन खांब, दोन साखळी, परत दोन खांब त्याच साखळीमध्ये, परत त्याच्यानंतर तीन खांब सोडायचे आणि परत मध्ये दोन दोन साखळ्या घ्यायच्या, तीन खांबमध्ये सोडायचे, परत दोन जोडून दोन खांब, दोन साखळी आणि त्याच तिथेच दोन खांब. दोन साखळ्या घ्यायच्या परत आणि पुढच्या तीन खांब सोडून घ्यायच्या. अशा प्रकारे हा असा आपण हा राऊंड पूर्ण केलेला आहे. तर मग आता आपण दुसरा राऊंड घेऊ. तर दुसरा राऊंड घेण्यासाठी एकच साखळी घ्यायची आणि जी आपण ज्या दोन साखळ्या घेतल्या होत्या त्याच्यातनं टाकून मुक्या खांबांची म्हणजे सिंगल क्रोशा घ्यायचा. परत एक साखळी घ्यायची आणि जिथे आपण दोन साखळ्या टाकल्या होत्या ना चार खांबांच्या मध्ये, तर तिथे जोडून दोन डबल क्रोशा घ्यायचे, म्हणजे दोन खांब घ्यायचे. परत दोन खांबांच्या मध्ये दोन साखळ्या घ्यायच्या आणि दोन साखळ्या घेऊन परत तिथेच दोन खांब घ्यायचे. त्याच्या दोन चार खांबांच्या मध्ये दोन साखळ्या घेतल्या होत्या तिथे दोन खांब टाकायचे. आता परत एक साखळी घ्यायची आणि इथे विण पॅक करायची, म्हणजे सिंगल क्रोशा टाकायचा. परत एक साखळी घ्यायची आणि इथे जिथं चार खांबांच्या मध्ये दोन साखळ्या घातल्या होत्या त्याच्यामध्ये परत चार खांब टाकायचे, म्हणजे दोन खांब, दोन साखळी आणि दोन खांब, म्हणजे असे चार खांबांच्या मध्ये दोन साखळ्या घ्यायच्या.
परत एक साखळी घेऊन या जिथं साखळी दोन साखळ्या घेतल्या होत्या तिथे विण घट्ट करायची. म्हणजे बघा अशा प्रकारे आपली ही जायफळ टाईपची विण तयार होईल. तर मैत्रिणींनो, असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. आता आपण दोन साखळ्या जिथं घेतोय तिथे आडी टाकून पॅक करायचं, म्हणजे वरती खाली उंच खाली उंच खाली अशी विण दिसते, ती शेवटची लेस टाईप विण दिसते. हे बघा अशा प्रकारे दोन डबल क्रोशा, दोन साखळी, परत दोन डबल क्रोशा, नंतर एक साखळी घेऊन हे बघा अशा प्रकारे आपली ही विण तयार होते. शेवटचा राऊंड हा पूर्ण केला आणि याच्या पुढे आपल्याला वाढवायचं असेल तर आपण वाढवू शकतो. हे बघा टेबलवरती पेन वगैरे.